मी असा शब्द कुठे वापरला नाही.
त्यांचा एक आमदार सहभागी
मी म्हटलं शरद पवार साहेबांच्या गटाचे आमदार
हम्म.
हा शब्द मी वापरलेला आहे आणि त्यांना आम्ही घरी बसवलं हे सुद्धा मी पुढे बोललेलो आहे. आणि मी हे पण म्हणालो की शरद पवारांना हे जर अगोदर सांगितलं होतं की चौ सांगितलं असतं की चौऱ्याऐंशी पोलीस आणि महिला पोलीस जखमी झाल्या तर कदाचित ते आले नसते, परंतु एकतर्फी सांगण्यात आलं आणि त्यामुळे ते गेले ते गेले म्हणून उद्धव ठाकरे गेले आणि हा मोठा झाला. हे माझं पुढं
सर, अ, मग अ, माजी आमदार अ, मराठवाड्यातलाच आहे का ज्यांना तुम्ही घरी बसवलं असं तुमचं
परंतु त्या ठिकाणचे स्थानिक आमदार
राजेश टोपे बाबत तुम्हाला बोलायचं आहे की नाही?
म्हणणं आहे? जालना जिल्ह्यातलेच आहे का?
तुम्हाला माहीत नसेल तर कशाला विचार, शोधून काढा ना तिथला आमदार कोण आहे ते. आणि मी बोललेलो आहे ते,
खरं तर या सग
सर हिंगोली
आणि कोणाला कोणाला घरी बसवलं हे तुम्हाला माहिती आहे. हा बोला
तुम्ही असं म्हटले की ओबीसींनी एकत्र आलं
राजेश टोपे आहे का असं मान्य करता का?
बोला.
तर जे जरांगे पाटील
सर राज खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर बैठका असतील किंवा जरांगेंना भेटणं असेल, याच्यामध्ये राजेश टोपे आग्रही पाहायला मिळत होते. राजेश टोपेंच्या बाबतीतच हे सगळी
हे बघा, बापूसाहेब काय बापूराव वाळेकर हे तिथले ग्रस्त त्याच्यात असलेले, त्यांनी ही सगळी गोष्ट सांगितली की रात्री दोन वाजता मिटिंग झाली आणि दगड जमवण्यात आले आणि सकाळी पोलिसांवर हल्ला झाला. वाळेकर म्हणून ग्रस्त. मला नंतर नाव आठवत नव्हतं, मग रात्री त्यांनी कोणीतरी सांगितलं त्यांचं नाव वाळेकर, त्यांनी सांगितलं.
शरद पवारांना चुकीच्या पद्धतीने ब्रिफिंग करण्यात आलं थोडक्यात या सगळ्या विषयातच.
नाही नाही साहजिक आहे ना, लोकांना मारलं, खूप महिलांना मारलं, ते गेले. अरे पण त्यांना सांगितलं असतं की बा चौऱ्याऐंशी पोलीस हॉस्पिटलमध्ये आहेत तर कदाचित ते पोलिसांना पण बघायला गेले असते. ते एकतर्फी केले. त्याच्या अगोदर त्यांनी तेवीस वेळा उपोषण केलं होतं, कोणी त्याच्याकडे बघत नव्हतं. पण पवार साहेब आणि पवार साहेब गेले म्हणून उद्धवजी गेले आणि झालं, मग सगळं जायला लागलं.
पण एखादा आमदार जर अशा प्रकारे
सर, काल काल तुम्ही बोलताना असं म्हटलंय की जे जरांगे पाटील यांना समर्थन करतात, त्यांच्याजवळ जातात, त्यांना ओबीसीनी एकत्र येऊन धडा शिकवायला पाहिजे. याचा कसा अर्थ काढायचा आगामी निवडणुका घेऊन?
तसा काय अर्थ काढायचा ते लोक ओबीसीचे आमचे कार्यकर्ते काढतील, तुम्ही काळजी करू नका.
सर काल सर काल दोन घटना घडलेल्या आहेत, हिंगोली आणि
नागपूरमध्ये मिटिंग पार पडली, आता पुढचं कशी तयारी असणार आहे?
हा,
नांदेडमध्ये.
नागपूरमध्ये मिटिंग पार पडली, मुंबईत देखील मोर्चाचा प्लॅन होता अशी एक चर्चा होती, काय नेमकं ठरलंय काय या संदर्भात?
आम्ही सांगितलं बा, कालच विचारलं, मुंबईत येणार येणार, दिल्लीत येणार येणार, बीडला येणार येणार. आम्ही आमच्या पद्धतीनं जे आहे ठिकठिकाणी जे आहे जे आहेत महात्मा फुले समता परिषदेतर्फे ओबीसी एल्गार रॅलीज आम्ही घेणार हा, आणि आम्ही सुद्धा उतरणार. कारण जर जमावापुढेच आणि झालेल्या गर्दीपुढेच त्याचा जर परिणाम काही निर्णयावर होत असेल तर आम्हाला सुद्धा दाखवावं लागेल की आम्ही सुद्धा बाबा जिवंत आहोत ना.
प्रमाणपत्रांचं वाटप सुरू झालंय, काही तक्रारी तुमच्यापर्यंत पोहोचलेत का? काही
माझ्याकडे आलो नाही, पण मला स्वतःला असं वाटतं की ते प्रमाणपत्र जे जुन्यात शोधलेली जी होती ती प्रमाणपत्र आहे, तसं मला कळलं.
सर, रीट
जरांगेशाहीच्या दबावाला दबावाला तुम्ही बळी पडणार नाही, रस्त्यावर उतरून आंदोलन
येस, हो, म्हणजे काय मागेच पडलो. तिथे जाऊन त्याच्या मतदारसंघात ते बसतो मतदारसंघ त्याच्या जिथे बसले तिथेच रॅली झाली आमची पहिली रॅली सतरा नोव्हेंबरला तेवीसला
मुंबईची आता मोठी रॅली
मुंबईची ना. आता अगोदर पहिल्यांदा Maharashtra त, पहिल्यांदा मराठवाड्यात, भुजबळ साहेब तुम्ही मग गरज
या
रीट
गरज पडली तर मग परत मुंबई आणि दिल्ली.
याचिका याचिका दाखल झालेल्या आहेत, कशा पद्धतीनं याचिकांच्या माध्यमातून
सर रीट याचिका दाखल करणार आहे. रीट याचिका कधीपर्यंत दाखल होईल?
दाखल झालेल्या आहेत. चार ते पाच रिट याचिका याचिका दाखल दाखल झालेल्या आहेत. एक कुणबी सेनेतर्फे झालेली आहे, एक माळी महासंघातर्फे झालेली आहे, एक नाभिक समाजातर्फे झालेली आणि एक सोनार समाजातर्फे झालेली आहेत. कारण ह्या ओबीसी मध्ये ओबीसी ही जात नाही, हा वर्ग आहे, त्याच्यामध्ये असलेल्या ह्या तीनशे चौऱ्याहत्तर जाती व जाती आहेत, त्याच्यावर परिणाम होणार आहेत. म्हणून या जाती न्याय ज्या संस्था आहेत त्यांच्या नावाने आम्ही रीट केलेला आहे आणि ते चार ते पाच काहीतरी रीट झालेत आतापर्यंत.
मुख्यमंत्री
आणि मला असं वाटतं सोमवारी त्यांनी रीट चर्चेला आल्यानंतर तिथले जे न्याय आदरणीय न्यायमूर्ती होत्या त्यांनी सांगितलं बाबा हे ठीक आहे, आम्ही ताबडतोब पण घेऊ, पण याला तर उत्तर देणार कोण, ॲफिडेविट कोण करणार, कारण Maharashtra चे ॲडव्होकेट जनरल त्यांनीच राजीनामा दिलाय, तर कोण आता ॲफिडेविट करणार. त्यामुळे आपण जरा थांबूया सोमवारपर्यंत.
सर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जे आहे ते ओबीसी नेत्यांची बैठक घेणार आहे असं कळतंय.
जे जे प्रमाणपत्र वाटले त्याला तुम्ही आक्षेप घेतलेला आहे.
सगळे तुमच्या सगळे फोन आला तुम्हाला सर?
तर मला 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 काही माहिती नाही आहे. त्यांनीच जे आहे ओबीसी मंत्र्यांची समिती निर्माण केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आमची मतं मांडतो. आम्हाला त्यांनी जर बोलवलं सगळ्या ओबीसी नेत्यांना आणि मला बोलवलं तर मी येईन.
सर,
जे प्रमाणपत्र
सर तुम्ही काल म्हटले फडणवीस फक्त
उल्लेख केला की एका
वाटले त्याच्यावर तुमचा आक्षेप आहे.
आशेचा किरण आहे, फडणवीस फक्त आशेचा किरण आहे आज
आमदाराचा सहभाग होता, जर पुरावे असतील तर त्या आमदारावर
हे बघा,
काल तुम्ही म्हटलं.
कारवाई होणार का?
त्याच्या त्याचं उत्तर मी दिलं प्रमाणपत्र.
सर सर
असं काय करता तुम्ही, ऐकत नाही का तुम्ही?
दगडफेकीमध्ये एका आमदाराचा सहभाग होता.
नाही नाही म्हणजे मला असं म्हणायचं होतं की ते अजितदादांच्या हाताने वाटप झालेलं आहे, तुमचा
थांबा थांबा सर, तुम्ही असं म्हणालात
सर फडणवीस
त्याला आक्षेप आहे.
सर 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 तुम्ही असं म्हणालात की एका
फक्त फडणवीस आशेचा किरण आहे असं काल म्हटलं.
होय होय बरोबर आहे.
फडणवीस
कोणाकडून आता आपण अपेक्षा करणार आहोत आम्ही काय?
सर.
कारण ते एक तर मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना चांगलं कळतं की शब्दा शब्दाचा अर्थ काय आहे तो, आणि त्यामुळे जे आणि आम्हाला तरी असं वाटतं की आम्हाला जो निर्णय जो आहे जे काही आम्हाला ही समिती पण त्यांच्यामुळे निर्माण झाली, त्याच्यामुळे जो बॅकलॉग जो होतो निधीचा तो सुद्धा त्यांच्यामुळे आता भरला जातो आहे. जागा चंद्रशेखर बावनकुळे त्यांच्यामुळे आता त्या आमच्या वसतिगृहांना जागा मिळतात, मग का आम्ही त्यांना त्यांच्या बाजूने बोलायचं नाही?
चला चला, thank you sir.